राष्ट्रीय खेळाडू सरिता संजय कदम या सिंधुदुर्ग कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित. कुडाळ येथे माझा सिंधुदुर्ग सन्मान सोहळा उत्साहात झाला साजरा. विश्वजित फडते, राजश्री काळे, विजय मानवतकर या अभिनेत्यांसह मान्यवरांची उपस्थिती. राज्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना करण्यात आले सन्मानित. जागतिक मानव हक्क दिनानिमित्त ह्युमन राईट्स प्रेस पब्लिकेशन, सिंधू सेवा आश्रम, महाराष्ट्र आयोजित ISBN नोंदणीकृत माझा सिंधुदुर्ग सन्मान सोहळा 2023 मराठा समाज सभागृह, कुडाळ, सिंधुदुर्ग येथे संपन्न झाला. या सोहळ्याला प्रसिद्ध अभिनेते विश्वजित फडते, प्रसिद्ध सिने अभिनेते विजय मानवतकर आणि प्रसिद्ध सिने अभिनेत्री राजश्री काळे आदी दिग्गज कलाकार प्रमुख पाहुणे म्हणून लाभल्याने हा सोहळा रंगतदार व यादगार ठरला. या सोहळ्याला संमेलनाध्यक्ष म्हणून कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट महेश कुंटे, तर उद्घाटक म्हणून कोल्हापूर येथील देवसर आणि स्वागताध्यक्ष व निमंत्रक प्राध्यापक डॉक्टर BN Kharat, नाट्यकलाकार नमिता गावकर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या सोहळ्याला राज्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना आकर्षक सन्मानपत्र, आकर्षक प्रमाणपत्र, शाल याने मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यामध्ये देवगड शिरगाव येथील राष्ट्रीय खेळाडू सरिता संजय कदम यांना सिंधुदुर्ग कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सामाजिक कार्यकर्त्या सरिता संजय कदम या MSW असून अनाथ मुले, वृद्धाश्रम, बालकामगार, तृतीयपंथीय समाज यांच्यासाठी कार्यरत आहेत. गेली 18 वर्षे बालकामगार, अनाथ मुले व महिला यांच्यासाठी कार्यरत आहेत. राष्ट्रीय खेळाडू म्हणून त्यांनी विविध क्रीडा प्रकारात यश संपादन केले आहे. ॲथलेटिक, थाळीफेक, गोळाफेक, रनिंग, वॉकिंग आदी मैदानी खेळ प्रकारात त्यांनी विशेष यश मिळवले आहे. सरिता कदम सध्या PhD करत आहेत. कुडाळ येथे झालेल्या सोहळ्यात त्यांच्या कार्याची दखल घेऊन ते सन्मानित करण्यात आले. हा सन्मान मिळाल्याने सरिता संजय कदम यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. या सोहळ्याला गोवा, संभाजीनगर, मुंबई येथील तीन दिग्गज अभिनेते व्यासपीठावर लाभल्याने हा सोहळा रंगतदार व दिमाखदार ठरला. त्यात अभिनेते विश्वजित फडते, अभिनेत्री राजश्री काळे यांच्यासह सुप्रसिद्ध अभिनेते विजय मानवत यांनी उपस्थिती दर्शविली. यावेळी अभिनेते विश्वजित फडते, अभिनेते विजय मानवतकर, अभिनेत्री राजश्री काळे, अभिनेत्री नमिता गावकर व संमेलनाध्यक्ष ॲडव्होकेट महेश कुंटे यांनी मौलिक विचार मांडले. हा सोहळा रंगतदार व यादगार ठरला. विविध क्षेत्रातील मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. No. 1 Nirdhar news, Kudal.